महाराष्ट्रीय कलोपासक पुणे आयोजित पुरुषोत्तम करंडक राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन नाट्य स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षीही पुरुषोत्तम करंडक स्पर्धेच्या महाअंतिम फेरीवर पुण्याचा प्रभाव राहिला. या राज्यस्तरीय स्पर्धेत कमिन्स कॉलेजने बागुलबुवा या एकांकिकेसह सर्वोत्कृष्ट अभिनय आणि दिग्दर्शनाचे प्रथम पारितोषिक मिळवले. सांगलीच्या श्रीमती कस्तुरबाई वालचंद महाविद्यालयाच्या मी मेलेला माणूस या एकांकिकेने द्वितीय, तर जळगावच्या मुळजी जेठा महाविद्यालयाच्या बाबूराव एकांकिकेने तृतीय क्रमांक मिळवला. या स्पर्धेत सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या प्राणीमात्र या एकांकिकेने सर्वोत्कृष्ट प्रायोगिक एकांकिकेचे पारितोषिक पटकावले. महाराष्ट्रीय कलोपासक आयोजित पुरुषोत्तम करंडक आंतरमहाविद्यालयीन नाट्य स्पर्धेची महाअंतिम फेरी 18 ते 20 डिसेंबर या कालावधीत भरतनाट्य मंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक आशुतोष घोरपडे यांच्या हस्ते झाले. यावेळी अभिनेता सुबोध भावे, लोकेश गुप्ते, महाअंतिम फेरीचे परीक्षक अनिरुद्ध खुटवड, चंद्रकांत काळे आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सुबोध भावे म्हणाले, संगीतामध्ये जशी घराणी असतात तसे आपले सर्वांचे पुरुषोत्तम घराणे आहे. या घराण्याची निष्ठा आणि आत्मीयता जपायला हवी. पुरुषोत्तम म्हणजे माझ्यासाठी NSD होते.
अत्यंत अनोखा असा शिस्तीचा नाट्य स्पर्धेचा प्रकार फक्त इथेच घडतो, जो पुरुषोत्तम मध्ये आहे. मला असं वाटतं की मी तुम्हाला शहाणपणा शिकू शकत नाही, कारण मीच अजून खूप काही शिकतोय.